काकडे बोलले ते योग्य बोललेत, कारण पूर्वीच्या मिरवणुकात आपल्या गल्लीतल्या आणि आपली मुलं करायची, शांततेत मिरवणुकत व्हायच्या. डी जे लावा किंवा स्पीकर लावा, अगदी योग्य रीतीने एक पन्नास शंभर दोनशे कार्यकर्त्यांमध्ये असायचे. पण आता काय झालं आहे, बाहेरची जी एम पी एस सीची जी पोरं आली आहेत ते इतकी पुण्यात आली आहेत की त्यांना डी जे लावला ना तर ते एका जागी दोन दोन हजार मुलं गोळा होतात, कारण ते बाहेरनं आलेले असतात आणि ते डी जेमध्ये नाचत असतात. त्यामुळं गोंधळ झाला आहे ह्या मिरवणुकीचा सगळा.
हं. आ- अगोदर कसं असायचं काय मिरवणुकीचं स्वरूप?
अगोदर मिरवणूक आपली ढोल, लेझीम, काय एखादा स्पीकर, बैलगाड्या किंवा लहान गाड्या, बर्फाच्या गाड्या अशा ह्याच्यात मिरवणूक असायच्या.
हं. हं. हं.
जसजसं लोकांना वर्गण्या वाढत गेल्या, जाहिराती वाढत गेल्या, तसं यांनी मोठमोठं करत गेले उत्सव आणि तो उत्सव त्याप्रमाणे मोठा झाला.
हं. हं. हं.
ह्यावेळेस बालनसुद्धा म्हणाल की डी जे नको. खरं आहे, काय अर्थ, डी जे नको पण स्पीकर पाहिजे.
हं.
स्पीकर पहिल्यापासून चालत आलेली परंपरा आता सगळंच बंद होत चाललं आहे.
हं.
आपला दहा दिवसाचा गणपती बारा वाजता बंद करायला लागले, बाहेर गावावरनं लोकं येतात, गणपती रात्रभर पाहायला मिळायचे. आता पोलीस बारा नाही वाजले तर गणपती बंद करतात.
हं. बरं, आता अंकुश अण्णा जे म्हणाले की मिरवणुकीला त्यांच्यामुळे विलंब होतो किंवा अ, मिरवणुकीची वाट लागली एक प्रकारे, तर आता अंकुश अण्णावरती पण टीका होते.
आता काय चांगलं बोललं ना की जरा टीका होतीच.
हं.
अंकुश अण्णांनी चांगलंच सांगितलं की बाहेरच्या मुलांमुळं हा प्रश्न.
हं.
आता कुठं मंडळांची जेवणं जरी असेल तरी हे एम पी एस सीची पोरं आहेत ना, तिथे एकदम गर्दी करून घुसतात.
हं.
मग तिथले मंडळाचे कार्यकर्ते उपाशी राहतात, पण ही लोकं जेवून जातात.
हं.
आता मध्यंतरी आमच्या इथं सुद्धा असं जेवण होतं मंडळाचं, आमची लोकं सभासद सगळे बाजूला राहिले, एम पी एस सीची सगळी पोरं येऊन तुम्हाला बोलवलं आहे का, न बोलवता जाता कशाला कुठं, आपण बाहेर गावावरनं आलो आहे.
हं.
हे तर खरं आहे ना, एम पी एस सीचं ही जी पोरं आहेत यांना पासपोर्ट पाहिजे होते आपल्या ह्याच्याकडून की बाबा दोन महिने आले, दोन महिने राहा, दोन महिन्यानंतर जा.
हं.
आणि ह्यांचीच जास्त भांडणं चालू होतात बघा.
हं.
आता परीक्षा पास झाले, कुठं तुम्ही राज्य जिंकून आला का काय, असे परत पा पास होतात आणि लगेच ते गुलाल उधळून त्यांची मिरवणूक काढल्या जाते.
हं. हं.
अरे एक दोन दिवस रोज पास झाले की मिरवणूक, सगळा गुलाल रस्त्याला, हे काय चाललंय, बाहेर येऊन येत नको ना, तुम्ही तुमच्या घरात तुमच्या जिथं राहता तिथं जा, मी पास झालो म्हणून तिथं तुमचा आनंद साजरा करा.
हं. हं.
म्हणजे तसं करत नाहीत.
तसं नाही, ते इथं पास झाले म्हणून इथं मिरवणूक काढतात, ती नको ना आपल्याला इथं.
हं. हं. पण अ, अण्णा, त्यांचं असं म्हणणं आहे की आता ती मुलं इथं आल्यामुळे अनेक रोजगार उपलब्ध झाले आहेत. जसं मेस असू द्यात, बाहेर बा राह भाड्यानं राहतात ते मुलं, त्याच्यामुळे रोजगार उपलब्ध झाले आहेत.
नाही,
मग तुम्ही जे म्हणतायत ते तुम्ही ते जे हे बोलतायत त्यांच्याकडे तुम्ही कसं बघताय?
रोजगार कशी काय उप इतक्या दिवस काय चालत नव्हते का का कुणाची दुकानं? ते आल्यामुळं चालायला लागलं असं काही नाही.
हं.
उलट ते आल्यामुळं इकडं बरंचसं नुकसान होतं आहे.
कसं?
रात्रभर पोरं जागी राहतात, रात्रभर बसतात, कट्टे चालू केलेत त्या लोकांनी.
हं.
आता त्यांच्यावर धाक कुणाचा नाही, आईवडील तिकडं असतात, हे इकडं हे करतात.
हं.
चुकीची पद्धत चालली सगळे. ह्यांना यायला पुण्यात शिक्षणाला नक्की या, पण तुम्हाला इथं बंद पा काहीतरी पाहिजे की तुम्हाला इथं आमच्या इथं असं असं वागायला लागेल.
हं.
बारा बारा एक एक वाजेपर्यंत पोरे हिंडत असतात, पोरं हिंडत असतात.
हं.
काय झालं की लगेच कंप्लेंट करायला जातात.
हं.
त्यांना हाकलायची सुद्धा सोय राहिलेली नाही आहे.
हं.
मी इथं तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो.
हं.
मी आणि अंकुश काकडेंनी इथं आम्ही सत्तर मुलांचं अभ्यासिका खोलली.
हं.
त्या अभ्यासिका त्यांना फुकट दिली की बापा बाहेर गावावरनं पोरं येतात, त्यांना आम्ही सांगितलं औषध पाणी, रात्री चहा पाणी काय लागेल ते आम्ही देत जाऊ.
हं. हं.
पण ही पोरं अशी आहेत की ते तिथं नाश्ता करून आलेली कागदंसुद्धा त्या देवळात अभ्यासिका इथंच ठेवतात, केळी केळीची सालं टाकतात, मग हे घाण करतात. आम्ही तिथं बोर्ड लावले की अरे देवासारखं घरे सांभाळा, काही फरक नाही.
हं.
मी आता अभ्यासिका बंद करण्याच्या मार्गावर आलो आहे.
बरं.
यांना फुकट काही द्यावं नाही, विकत दिलं ना तर ते शिस्त राहते.
हं. बरं, आता उद्या गणपती ganpati visarjan आहे. या सगळ्या मुलांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
आता काय बरेचसे जागची मुलं येतात, आपण काय करू शकत नाही, कुठले असतात माहीत नाही, त्यांच्या त्यांच्या भांडणंसुद्धा होतात.
हं. हं.
आता एका एका मिरवणुकीत दहा दहा हजार जर मुलं असेल तर आपण करणार काय?
हं.
काय नाही. आपल्या बरं आपल्या इथं खाणं असतं, ते खायला येतात, आपण कुणाला काय बोलत नाही, पण ते मुलं आणि मुलं एकत्र येऊन भांडणं करतात नाचताना.
हं. हं. हं.
बरेचसे जागी असं होतं. आता तुम्ही उद्या जर भांडणं झाली तर चौकशी करा, मुलं ही बाहेरगावचीच असतील.
हं. पण अण्णा, मग इथली पण लोक डीजे लावतातच की मग.
आता डीजे लावणं म्हणजे कसं आलं आहे, आपली यंग पोरं आहेत
हं.
आणि आमच्या मंडळात जास्त मुलं व्हावीत, आमची मिरवणूक कशी झाली म्हणून आपल्या मंडळांचे कार्यकर्त्यांचा उत्सुकता असते, त्यामुळे ते डीजे लावतातच.
हं. हं. हं.
डीजे लावले की बाहेरची पोरं येतात आणि नाचतातच.
हं.
आपण काय कोणाला बाहेर जाऊ नका म्हणू शकत नाही, कुठले आहेत हे माहीत नाही.
बरोबर. हं.
काय मला आनंद कसला असतो मंडळाला की आमच्या मंडळात जास्त मुलं नाचली.
बरं. ठीक आहे.